नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय टिफिनसाठी झटपट अशी होणारी मेथीची भाजी. मेथीची भाजी तर सर्वांनाच आवडते, अगदी लहान मुलांना देखील खूप आवडते. तर चला ही मेथीची भाजी आपल्याला कशी बनवायची ते पाहूया. तर त्यासाठी बघा, अगोदर इथे मी मेथीची भाजी निवडून घेतलेली आहे. भाजी अगदी कोवळी होती, त्यामुळे यामध्ये भरपूर अशी त्याचे देठं घेतलेले आहेत. आता आपल्याला ही भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर पहा, नळाखाली मी ही भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, निथळून घेऊया. आता इकडे मी हिरवी मिरची आणि लसूण चिरून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही बारीक ठेचून देखील घेऊ शकता. त्यानंतर बघा, कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये टाकायचं आहे तेल. तेल गरम झालं की यामध्ये टाकायची राई म्हणजे मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण आणि हिरवी मिरची घालायची. आता हे तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे. हे दोन्ही जिन्नस छान तळले की यामध्ये आपल्याला मेथीची भाजी घालायची आहे. मेथीची भाजी घालूया आणि पुन्हा एकदा हे एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशी आपण ही भाजी यामध्ये परतवून घेऊया. तर बघा, सर्व भाजी अशी एकजीव करून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता, भाजीची जी क्वांटिटी होती ती जराशी भाजी शिजल्यामुळे कमी झाली, त्याचबरोबर कढईमध्ये जागा देखील झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालायची आहे भिजवलेली डाळ. तर बघा, इकडे मी मुगाची डाळ भिजवली होती, ती यामध्ये घालूया. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही कोणतीही डाळ वापरू शकता, जसे की मटकीची डाळ असेल, तुरीची डाळ असेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये डाळी वापरू शकता. छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही मेथीची भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाजी कोवळी आहे, त्यामुळे यावरती मी ताट झाकलं नाही, नाहीतर याला जास्त पाणी सुटतं आणि भाजी कडवट लागते. तर बघा, अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये झटपट अशी आपली ही मेथीची भाजी शिजते. मस्त अशी आपली ती भाजी शिजलेली आहे. आता यावरती टाकायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचा कूट आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट अशी ही भाजी तयार होते. सकाळच्या टिफिनसाठी तर खूप मस्त झटपट तयार होते. तर बघू शकता, आपली मेथीची भाजी इथे छान अशी शिजलेली आहे. आता आपण ही एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. ही भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. खायला अतिशय भन्नाट लागते. मला तर पर्सनली मेथीची भाजी खूप जास्त आवडते. बऱ्याच ठिकाणी मेथीची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते, पण आमच्याकडे याच पद्धतीने बनवली जाते. टिफिनसाठी एकदा झटपट अशी तयार होणारी ही मेथीची भाजी नक्कीच बनवून बघा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअरच करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. मी आपल्या चॅनलवरती लाँग व्हिडिओ टाकत असते, त्याचबरोबर काही रेसिपीज देखील टाकत असते, व्लॉग टाकत असते आणि शॉर्ट्सही टाकत असते. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.